संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जोरदार पाऊस झाल्यानं सर्वसामान्यांचे प्रचंड हाल झाले, तर व्यापाऱ्यांचं देखील खूप नुकसान झालं होतं. हे नुकसान शहरात असलं तरी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं देखील प्रचंड नुकसान झाले होते. शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली. हातात आलेलं पीक जोरदार झालेल्या पावसामुळे गेले. शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा तसेच झालेल्या नुकसानीची तात्काळ पंचनामे व्हावी याकरता वंचित बहुजन आघाडीचे विजय लहाने यांनी निवेदन देऊन आंदोलन केलं होतं. विजय लहाने आणि त्यांच्या सहकार्यांच्या आंदोलनाला यश आलं आणि जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी दोनच दिवसांमध्ये पंचनामे करून देण्याकरता संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांची तत्परता बघून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन व्यक्त करण्यात आले.
लहाने साहेब, जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही काल पत्र दिलं होतं, तुमच्या अतिवृष्टीचे पंचनामे होत नव्हते, त्याबाबत काही आदेश निघाला आहे का? आदेश निघाला आहे आणि काय सांगणार आता?
आज आम्ही जिल्हाकारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जिल्हाधिकारी मॅडमचं या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही सगळे आलो होतो. काल आम्ही त्यांना याच्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं की आमच्या वाघरा सर्कलला अ, अतिवृष्टीमधून त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे वाघरण मंडळ. आज आता ते वाघरण मंडळाचं काल आम्ही निवेदन दिलं आणि आज त्यांना अ, रात्रीच त्यांना त्या ठिकाणी पत्र तहसीलदाराला पाठवलं. तहसीलदारांना तहसीलदाराला त्यांनी आदेश केले आणि आज सकाळपासून अ, अ, वाघरा सर्कलमध्ये पंचनामे सुरू झाले आहे. या तालुक्यामधले एकशे सत्तेचाळीस गाव होते, त्याच्यापैकीमध्ये अठरा गाव आमच्या वाघरा सर्कलचे होते. त्याच्यामध्ये वाघराळ होतं प्रॉपर, गोंदेगाव होतं, माळेगाव होतं, माळशेंद्रा होतं, वंजारोमरद होतं, तांदळवाडी होती, मिदाना होता, पिरपिंपळगाव होतं, वरखेड होता, पोखरी होती, आ, इंदलकरवाडी होती, कुंभेफळ होतं. असे आमचे अठरा ते एकोणीस गाव या वाघरा सर्कलमधले होते. ते या अतिवृष्टीमधून वगळण्यात आलं होतं आणि आम्ही काल आमदाराच्या आणि कलेक्टरच्या मिटिंगमध्ये घुसून त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने काल आक्रमक घेता अ, जिल्हाधिकारी मॅडमच्या अ, आतमध्ये कॅबिनमध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी ते निवेदन दिलं आणि आमच्या निवेदनाचं त्यांनी ता ताबडतोब दखल घेऊन अ, तातडीने मॅडमनं ते आदेश अ, पारित केले आणि आम्हाला शेतकऱ्याला अ, चांगलं वाटलं. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही फुलाचे गुच्छ घेऊन येतो. वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण कार्यकर्ते आले होते. असंच काम आता त्यांनी पुढं बी शेतकऱ्यासाठी अ, असेच कामं करत राहा, आम्हाला मागणी क- करायचं काम करू देऊ नये, हेच बोलण्यासाठी आणि मॅडमला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आलो होतो. आणि वंचित बहुजन आघाडी आघाडीच्या वतीनं पुन्हा एकदा मॅडमला आम्ही अ, जिल्हाधिकारी मॅडमला शुभेच्छा देतो.
ओके.